नमस्कार. नारायण धारप लिखित अत्रारचा फास या कथासंग्रहातील सूड ह्या दुसऱ्या कथेचं वाचन आपण सुरू केलेलं आहे. मागील भागामध्ये आपण ऐकलं की या कथेचा जो नरेटर आहे तो निवाठी या गावामध्ये बँकेत ऑफिसर म्हणून रुजू झालेला आहे आणि त्यांनी देशपांडेंच्या वाड्यातील दोन खोल्या भाडेतत्वावर घेतलेल्या आहेत. पण गावात वावरताना त्यांच्या असं लक्षात येतं की देशपांडे भगिनी, त्यांचा तो अलिप्तपणा, त्यांचं गावाशी फटकून वागणं आणि एकूणच देशपांडेंचा तो वाडा ह्याबद्दल गावकऱ्यांच्या मनामध्ये भीती आहे, किंबहुना एक विलक्षण उत्सुकता आहे, कारण त्यांच्या मते तो वाडा झपाटलेला आहे. देशपांडेंचा तो वाडा खरंच झपाटलेला आहे का? तिथे घडलेला किंवा घडवून आणलेला सुशीलाचा मृत्यू याला कारणीभूत आहे का, की अजून काही कारण आहे? चला तर मग जाणून घेऊया अत्रारचा फास सूड भाग दोन. देशपांडे घराण्याबद्दल मनात थोडीशी सहानुभूती निर्माण झाली होती ही सत्य गोष्ट आहे. एकमेकांपासून अलिप्त राहण्याचे धोरण मी व माईंनीही पहिला महिनाभर कसोशीने पाळले. पण दोन सुशिक्षित समंजस माणसे अशी एकत्र टाकली गेल्यावर त्यांना एकमेकांची जाणीव झाल्याखेरीज कशी राहील? ते अपरिहार्य होतं. महिन्याभरानंतर एका रविवारी सकाळी माई माझ्या दाराशी आल्या. जरा अवघडल्यासारख्या त्या दारातच उभ्या होत्या. या ना माई, आत या. आत नको, त्या दारापासूनच म्हणाल्या. आज तुम्हाला सुट्टी असेल ना रविवारची? हो. मग आज जेवायला माझ्याकडे यायला जमेल का? जेवायला? मी जरा आश्चर्याने म्हणालो. माईंची भीड जरा चेपलेली दिसली. मला तर असं वाटतं की परक्या माणसांशी बोलायची त्यांची सवयच गेली होती. महिनाभर मी तुमचं वागणं पाहते आहे आणि मगच मनाशी ठरवलं की यांना बोलवायला हरकत नाही. माझा एखादा सन्मान केल्यासारख्या त्या अभावितपणे बोलत होत्या. त्यांचं एकाकी निरुद्योगी आयुष्य एका क्षणात माझ्या डोळ्यांपुढून सरकलं. हो येईन की, पण काही खास करू नका तरच येतो. बरं, बाराला आला तरी चालेल. त्या गेल्या. माझ्या तथाकथित मित्रांना केवढा धक्का बसला असता, मी मनाशी विचार केला. मलाही त्यांच्या घराबद्दल कुतूहल नव्हतं असं थोडंच आहे. महिनाभर घरात राहूनही माझी जायची यायची वाट, माझ्या दोन खोल्या, अंगणातली विहीर आणि शेजारची मोरी वगैरे याखेरीज इतर काही मी पाहिलंच नव्हतं आणि पाहण्याचा प्रयत्नही केला नव्हता. तेव्हा मलाही आमंत्रणात आकर्षण होतंच.
घराची रचना अशी होती. दिवाणखान्यातून आत ओसरीवर दार उघडत होतं. दोन्ही अंगाला काटकोनात खोल्या होत्या. उजवीकडच्या दोन मी वापरत होतो, त्या पलीकडच्या दोन्ही बंद होत्या. डावीकडच्या चारी माईंकडे होत्या. ओसरीतूनच वर जिना जात होता, पण त्याचं दार बंद होतं. वर बहुतेक खोल्या नसाव्यात, बसका माळा असावा असं वाटत होतं. खोल्यांच्या दोन रांगांमध्ये फरसबंद अंगण होतं. मागचा भाग भिंतीने बंद केला होता. भिंतीपाशीच विहीर होती, मोरी होती, पायखाना होता. अंगणात एकच पारिजातकाचे मोठे झाड होते. बाजू फारशी आकर्षक नव्हती, पण अतिशय स्वच्छ आणि शांत होती. ओसरीवर खूप मोठं घड्याळ होतं. त्यात बाराचे ठोके पडताच मी खोली बाहेर आलो. माई त्यांच्या दारातच उभ्या होत्या, पण मला पाहताच त्या म्हणाल्या, या ना. त्यांच्या मागोमाग मी आत आणि प्रथमच पाऊल टाकले. माईंनी मला एकदम जेवायला खोलीतच नेले. त्यामुळे बाहेरच्या खोलीवर मला फक्त एक ओझरता दृष्टिक्षेप टाकायला वेळ मिळाला. मनावर ठसला तो एक निर्जीव उदासपणा. सामान चांगलं असलं तरी ते केवळ भिंतीजवळ ओळीने मांडून ठेवल्यासारखं दिसत होतं. भिंतींचा रंग जुनाट आणि फिकट वाटत होता. खिडक्या उंच होत्या, त्यांच्यावर जाड पडदे सोडलेले होते. जेवायची व्यवस्था आत होती. एकच ताट घेतलेलं पाहून मी त्यांना माझ्याबरोबरच जेवायचा आग्रह केला, पण त्यांची भीड चेपण्याइतका अनौपचारिकपणा अजून आमच्यात आला नव्हता. खरं म्हणजे निदान त्या भेटीत तरी मला फारच संकोचल्यासारखे झाले. त्यांच्या वयाच्या स्त्रीला सारखी उठबस करायला लावणं जड वाटत होतं, पण त्यासुद्धा कसल्या हट्टी, प्रत्येक जिन्सेचं हवं नको करीत होत्या. शेवटी एकदाचं जेवण उरकलं आणि शिष्टाचारासाठी मी जरासा बाहेरच्या खोलीत बसलो. माझ्या मागोमाग माईही बाहेर आल्या. तुमचं व्हायचं असेल ना, मी उठत म्हणालो. दिला तेवढा त्रास पुरे असं वाटत होतं. माझं होईल हो सावकाश, बसा पाच मिनिटं, एक खुर्ची घेत त्या म्हणाल्या आणि मग मलाही बसावंच लागलं. आम्ही दहा पंधरा मिनिटं बोलत होतो, पण त्या अगदीच निरर्थक गप्पा होत्या. एक तर आमच्यात समान विषय नव्हते आणि त्यांचा गेल्या कितीतरी वर्षात बाह्य जगाशी संबंधच आलेला नव्हता. पण माझी अशी समजूत झाली की काहीतरी बोलण्याचा त्यांचा मानस आहे. शेवटपर्यंत त्या काही बोलल्याच नाहीत. कदाचित त्यांचा धीरही झाला नसेल. तेव्हा माझी ही कल्पना खरी होती का खोटी होती याचा पडताळाही आला नाही. काही वेळानं मी त्यांचा निरोप घेतला. भेटीत विशेष असं काहीच घडलं नव्हतं, पण परकेपणाचा अडसर मात्र दूर झाला होता. रोज संध्याकाळी मी बाहेरून जेवून आल्यावर आमचं पाच सात मिनिटं बोलणं व्हायला लागलं. दररोज माझी शंका बळावत चालली की माईंच्या मनात काहीतरी टोचणी आहे आणि त्यांना ते एकदा बाहेर काढून टाकायचं आहे. आता इथं एक गोष्ट नमूद करून ठेवायला हवी, या गावात मी फक्त काही दिवसांसाठीच आलो होतो आणि गावातल्या भूतकालीन किंवा सध्याच्या घटनात मला फारसं कुतूहल नव्हतं. तेव्हा माईंचं काय असेल ते असो, मी ते जाणून घ्यायला उत्सुक नव्हतो आणि तसा कोणताही प्रयत्न मी केला नाही.
यावर्षी हिवाळा लवकर सुरू झाला. ऑक्टोबरच्या सुरुवातीपासूनच कडाक्याची थंडी पडायला लागली. वयोमानाने माईंना थंडी जास्तच जाणवत असावी. संध्याकाळच्या त्या बाहेर येईनाशा झाल्या आणि माणूस सवयीचा कसा गुलाम होतो पहा. संध्याकाळी परत आल्यावर एकदा तरी माईंची गाठ घेतल्याशिवाय मला राहावेनासे झाले. त्यांच्या बाहेरच्या खोलीचं दार किलकिलं असे. ते लोटून, काय माई कसं आहे असं दारातून विचारत मी आत जायचा. माई शालजोडी पांघरून बसलेल्या असायच्या. मला पाहताच त्या हसायच्या. कसली थंडी नाही रामभाऊ, त्यांचे शब्दही ठरलेले. एक दोन मिनिटांनी मी दार मागे लावून घेत बाहेर पडायचा. खाणावळीतून रविवारचा डबा मी घरी मागवायला लागलो. माईंनी आधी खूप आढेवेढे घेतले होते, पण त्यांनाही रुचीपालट आवडला होता. जगापासून एकाकी पडलेल्या या बाईंसाठी तास दोन तास खर्च करणे ही काही फारशी मोठी गोष्ट नव्हती, पण माईंना त्याची केवढी अपूर्वाई. रविवारची त्या वाट पाहत असाव्यात असेही मला वाटे आणि त्यांच्या मनातला तो विचार आणखी वर पृष्ठभागाकडे येत होता. त्या कशाचा हिशेब करीत होत्या त्यांचं त्यांनाच माहीत, पण अजून उत्तर जुळत नसावं, कारण त्या काहीच बोलल्या नाहीत. पण पृष्ठभागाखाली काहीतरी आहे आणि त्याला स्पर्श झाला की माईंची उलघाल होते हे अनेक वेळा माझ्या ध्यानात आलं होतं. उदाहरणार्थ, मी एकदा त्यांना सहज विचारलं, माई, वरचा मजला मोकळा ठेवण्या ठेवण्याऐवजी भाड्याने का नाही देत तुम्ही? एकट्या एकट्या असता सोबतही होईल तुम्हाला. त्यांचा बदलता चेहरा लक्षात येण्याआधी माझ्या तोंडून शब्द गेलेले होते. माई एकदम गोऱ्यामोऱ्या झाल्या. भाडेकरी वरच्या मजल्यावर? नाही ग बाई, त्या जोराने म्हणाल्या. हा विषय चुकला हे समजून मी काहीच बोललो नाही, पण त्यांनाच काहीतरी स्पष्टीकरण आवश्यक वाटलं. रामभाऊ, सगळीच माणसं तुमच्यासारखी सज्जन थोडीच असतात. मी घरात एकटी, कोणाचा भरवसा सांगता येतो? हे एक झालं. विजेचा विषय निघाला तेव्हाही असंच. माई, जग बदलत चाललंय, वाड्यात वीज का नाही घेत? मी म्हणालो. प्रत्यक्ष वापरल्याशिवाय सोय किती होते ती कळायची नाही. कशाला हवा तो झगमगाट, त्या अर्धवट हसत म्हणाल्या. अहो माई, घराचा कानाकोपरा कसा उजळून निघेल पहा. त्यांच्या मनातल्या कोणत्या विचाराला स्पर्श झाला कोणास ठाऊक, पण त्यांचा चेहरा एकदम बावरल्यासारखा झाला. चेहऱ्यावरचं हास्य मावळलं. पण हे सर्व माझ्याकडून अगदी अभावितपणे होत होते. एखादा प्रश्न जाणून बुजून विचारण्याचा फक्त एकदाच प्रयत्न केल्याचं मला आठवतं. त्यांच्या वडिलांची आणि दोन्ही बहिणींची घरात एवढीशी सुद्धा आठवण नाही हे मला जरा खटकतच होतं. गेलेल्या माणसाच्या आठवणी दुःखद असतात, पण त्या दुःखातही काहीतरी गोडवा असतोच. आमची ओळख पक्की होईपर्यंत मी हा विषय काढला नाही, पण विषय काढण्याची संधी मात्र मी शोधत होतो. माईंनी एकदा माझ्या घरच्यांची बरीच चौकशी केल्यावर मी सहज आवाजात त्यांना विचारलं, माई, तुमच्या खाजगी गोष्टीत मला लक्ष घालायचं नाही, पण मला बाहेरून समजलं आहे की तुमच्या दोघी बहिणी इथेच राहत होत्या. थोरल्या तर अगदी नुकत्याच गेल्या. त्यांचे फोटो किंवा असंच काहीतरी घरात अजिबात कसं दिसत नाही हो? बहिणी हा शब्द माझ्या तोंडून निघताच माई एकदम ताठ आणि निश्चल झाल्या होत्या. यावेळी मात्र मी शब्द आवरते घेतले नाहीत. मलाही या लपवाछपवीचा कंटाळाच आला होता. त्यांच्या प्रतिक्रियेकडे लक्ष न देता मी माझे वाक्य आणि माझा प्रश्न पुरा केला. माईंवरचा परिणाम अनपेक्षित होता. जागच्या जागी बसून त्या अक्षरशः थरथर कापत होत्या. काहीतरी बोलण्यासाठी त्यांनी दोन तीनदा ओठ हलवले, पण त्यांच्याकडून शब्दच निघत नव्हता. त्या कडक थंडीतही त्यांच्या कपाळावर घामाचे थेंब चमकायला लागले होते. एक क्षणभर मला तर भीती वाटली की त्यांना आता फिटच येणार आहे आणि माझ्या अघोरी कुतूहलाची मला शरम वाटली. पण सुदैवाने तसं काही झालं नाही. माई सावरल्या. त्यांनी हाताने चेहरा दोन तीनदा पुसल्यासारखा केला आणि मग त्या अगदी खालच्या घोगऱ्या आवाजात म्हणाल्या, रामभाऊ, तो विषय पुन्हा कधी म्हणून काढू नका. आमची ती बैठक गोंधळातच संपली. शिष्टाचाराचा भंग केल्याची एक भावना माझ्या मनात होती, पण ती फार वेळ टिकली नाही. तसं पाहिलं तर माझा खरोखरच काही दोष नव्हता. मी केलेली चौकशी अगदी नैसर्गिक होती. कुतूहल असलं तरी ते नैसर्गिक होतं. माईंच्या आयुष्यातल्या खाजगी आणि गुप्त गोष्टींची मला काही माहिती असण्याची शक्यताच नव्हती. पण राहून राहून मनात येत होतं की त्या एका अवचित प्रश्नाने त्यांच्या मनातल्या खोलवरच्या कोणत्या तरी मर्मस्थानाला हिसका बसला होता आणि त्यांचा जीव कासावीस झाला होता. आजवरच्या इतरही लहान सहान प्रसंगांची आठवण आता झाली. एकमेकांशी मांडली की मग त्यांचे स्वरूप योगायोगाने राहत नव्हते. सर्वांमागे एक कारण परंपरा आकार घेत होती. त्या बहिणींचं एकाकी राहणं, सुशीलाचा अपकाली संशयास्पद मृत्यू, लोकांशी वागण्यातल्या ताई माईंच्यातला बदल, देशपांडेंच्या वाड्याबद्दल उठलेल्या अफवा, भुरट्या चोराची कासिमची चमत्कारिक हकीकत, माईंची चमत्कारिक वागणूक, भाडेकरी आणि वीज याबद्दलची त्यांची ती अस्वस्थता, हे सर्व योगायोग खासच नव्हते. तर्काच्या आधारावर मनात एक कल्पनांचा मनोरा उभा राहत होता आणि कालच्या त्या प्रसंगाने त्यावर कळस चढवला होता. माईंच्याकडे पाहण्याच्या माझ्या नजरेत बदल झाला होता. त्यांची प्रत्येक हालचाल मी आता जरा साक्षेपी नजरेने पाहत होतो आणि जी गोष्ट मला आधीच उमजायला हवी होती पण जी माझ्या औपचारिकपणाने मला उमजली नव्हती ती आता उघड झाली. माई सर्व काळ आणि सर्वत्र एका दडपणाखाली वावरत होत्या आणि हे दडपण भीतीचे होते. त्यांच्या मनात ती भीती अनामिक होती का तिला स्पष्ट आकार होता हे मला माहीत नव्हतं. पण माईंना प्रकाश नको होता, वरच्या मजल्याशी संबंध नको होता, बहिणींचा तर उल्लेखही नको होता. मन कधीच गप्प बसत नाही.
माहीत असलेल्या गोष्टींची उलटसुलट मांडणी सदैव चालू असते. कासिमच्या घबराटीचा विचार मनात सतत येत होता. तेव्हा तर ताई हयात होत्या. सब इन्स्पेक्टरच्या सांगण्यावर विश्वास ठेवायचा म्हटला तर खरा प्रकार ताईंना माहीत होता. याचा अर्थ हे प्रकार ताईंच्या वेळेपासून चालू होते का? ताईंबरोबरच माईंनाही हे सर्व माहीत होते का? आणि ताईंच्या नंतर ते ओझं एकट्या माईंच्या शिरावर पडलं होतं का? त्याचा संबंध वरच्या मजल्याशी होता का? आणि एक गोष्ट मला समजली तर कासिम चोरून शिरला होता तो खालच्या की वरच्या मजल्यावर, आणि त्याला काय दिसलं होतं? आता मी या प्रकरणात एवढा रस का घेतला याची कारणं मला देता यायची नाहीत. मी त्या वाड्यातच राहत होतो. सकाळ संध्याकाळ माई माझ्या समोर होत्या, त्यामुळे तो विषय सतत डोक्यात होता. किंवा असंही असेल की समोर बंद दरवाजा दिसला की त्यात काय आहे हे जाणून घेण्याची माणसाची प्रवृत्तीच आहे. माणसाच्या मनाची घडणच तशी आहे, तेव्हा तो तसा वागणारच. चार पाच हजारांच्या गावात नुसत्या निरोपानेही कामे चटाचट होतात. पोलीस अधिकाऱ्यांच्या मनात तो प्रसंग बोचत असावा. ते काहीही असो, कासिमला भेटायची माझी इच्छा मी एक दोन योग्य ठिकाणी बोलून दाखवली. मात्र दोन तीन दिवसातच साडेपाचच्या सुमाराला तो बँकेबाहेर हजर झाला. बँकेची जागा ज्या इमारतीत होती त्याच इमारतीत तळमजल्यावर एक मोठे हॉटेल होते. हॉटेल मालकही अर्थात माझ्या चांगला परिचयाचा होता. मी शब्द टाकताच त्याने आतली एक खोली माझ्या स्वाधीन केली आणि बाहेरच्या दाराने कासिमला त्या खोलीत आणून हजर केले. कासिमचे रूप काही मोठे आकर्षक नव्हते. काटकिळ्या शरीरावर अनेक दिवसात पाणी न पाहिलेले मळकट कपडे चढवलेले होते. खूप तेल लावून केस चापून बसवलेले होते. व्यवस्थितपणाची खूण असली तर तेवढेच. डोळे लालसर होते आणि नजर अस्थिर होती. चेहऱ्यावरून माणसाचा अंदाज बांधायचा झाला तर हा माणूस लबाड, थापाड्या आणि चंचल वाटत होता. माझ्यापासून काही फायदा होण्यासारखा असला तर त्यासाठी वाटेल ते सांगायला तो तयार झाला असता. तेव्हा त्याचे सर्वच सांगणे खरे धरून उपयोग नव्हता. कासिम, तुला शेठ देशपांडेंचा वाडा माहीतच आहे. त्याने नुसती मान हलवली. मी हल्ली त्या वाड्यात भाड्याने जागा घेऊन राहतो आहे. तुझे काय उद्योग चालतात त्याची सगळ्या गावाला माहिती आहे आणि मला त्याच्याशी काहीच कर्तव्य नाही. चार पाच वर्षांपूर्वी तू देशपांडेंच्या वाड्यात रात्रीचा शिरला होतास आणि कशाला तरी घाबरून बाहेर पळत आलास. हे काही कोर्ट नाही आणि हा काही जबाब नाही. तेव्हा या गोष्टी नाकारत बसू नकोस. तू त्यांच्या घरात कशाकरता गेला होतास हेही मी तुला विचारत नाही. फक्त त्या घरात काय झालं तेवढं मला सांग.
साहेब, माझ्यावर लोक नाही नाही ते आरोप करतात. मी टेबलापासून उठलेला पाहताच कासिम एकदम गप्प झाला. कासिम, मी तुला एकदाच सांगितलं आहे, येथे काय झालं आहे हे मला माहीत करून घ्यायचं आहे. फालतू बडबडीला मला वेळ नाही. खरं काय झालं ते सांगितलंस तर तुला दोन पाच रुपयांची प्राप्ती होईल, नाही तर आपला रस्ता धर कसा. ही मात्रा बरोबर लागू पडली. कासिम गयावया करीत म्हणाला, साहेब बसा तर खरे सांगतो, पण खाजगीत हं. कासिमची हकीकत त्याच्या शब्दात देण्यात अर्थ नव्हता. तो हजार वेळा पुनरावृत्ती करीत होता. एकदा हो एकदा नाही म्हणत होता, गोंधळत होता. पण शेवटी माझी खात्री झाली की त्याने सांगितलेले बहुतेक सत्य आहे, कारण त्या आठवणीने सुद्धा त्याची भीतीने पाचावर धारण बसली होती. त्याच्या हातावर तीन रुपये टेकवून मी त्याला वाटेला लावला आणि मग जरा वेळ विचार करीत बसलो. देशपांडेंच्या वाड्यात कासिम विहिरीजवळच्या भिंतीवरून उतरला होता. उजव्या हाताच्या खोल्यातून प्रकाश असायचा, याचा अर्थ डावीकडच्या खोल्या मोकळ्या आणि बंद असणार असा होतो. अंधारात तो एखाद्या सावलीसारखा सरकत डाव्या पडवीत आला. डावीकडच्या सर्व खोल्या कुलूपबंद होत्या. तसाच पुढे पुढे सरकत तो जिन्यापाशी आला. जिन्याचं दार किलकिलं होतं. ते त्याने अलगद उघडलं आणि तो हलकेच वर गेला. घरात फक्त दोन बायका आहेत हे त्याला माहीत होते आणि त्याची चाहूल लागली तर आरड्याओरड्याशिवाय त्या जास्त काही करणार नाहीत अशी त्याची खात्री होती. तो अंधारातून पाहता पाहता पसार झाला. जिना चढून तो वर आला आणि चौकटीत काही क्षण थांबला. आपल्या येण्याची कुणाला चाहूल लागली का हे पाहण्यासाठी तो चारी दिशांचा कानोसा घेत होता. त्याचवेळी त्याला तो आवाज ऐकू आला, पण आवाज खालून येत नव्हता, वरच्या मजल्यावरच्या खोल्यातून येत होता. कोणीतरी आत वावरत होतं. आपला अंदाज चुकला आणि दोघा बहिणींपैकी एखाद्या वरच्या खोली वापरत असावी हा कासिमचा नैसर्गिक अंदाज. त्यावेळी तर परत फिरायचा विचार त्याच्या मनातही नव्हता. एका खोलीत लोक वावरत असताना शेजारच्या खोलीतल्या वस्तू त्याने हातोहात लंपास केल्या होत्या, तो त्याचा अंदाज होता. दाराला कान लावून आतला आवाज थांबण्याची वाट पाहत तो उभा राहिला. एवढे श्रम घेतल्यावर हाती काही ना काही लागल्याशिवाय तो परत जाणार नव्हता. अपेक्षेप्रमाणे आवाज कमी झाला आणि पूर्ण थांबला. बाहेरच्या दाराची आतली कडी त्याने आवाज न करता उघडली. कशी ते मात्र त्याने सांगितले नाही. दाराला बारीकसा धक्का देऊन आवाज होतो का ते पाहिले आणि मग दार हलकेच उघडून तो आत गेला. खोलीत गेला खरा, पण त्याला नेहमीसारखं सुरक्षित वाटत नव्हतं. मी याला महत्त्व देतो, कारण माणसाची जवळीक जाणवण्याइतका त्याच्या संवेदना नक्कीच कुशाग्र होत्या. खोलीत माणूस आहे का, असला तर झोपला आहे का, झोप कशी आहे, हे सर्व त्याला वातावरणावरून समजत होते. हा अंदाज योग्य असण्यावरच त्याचे आयुष्य अवलंबून होते. तेव्हा या बाबतीतही त्याच्यावर विश्वास ठेवला.
तर मग त्याला काहीतरी वेगवेगळे वाटत होते. वेळ गमवायला नको असे त्याने ठरवले आणि हातातल्या लहानग्या टॉर्चने खोली तपासली. खोली रिकामी होती. सामानही नव्हते आणि इतर कोणीही नव्हते. त्याचे सांगणे झाल्यावर मी त्याला हीच गोष्ट पुन्हा पुन्हा विचारली. त्याने खात्रीने सांगितले, यावेळी खोली रिकामी होती. उरलेल्या तीन चार खोल्यातूनही तो जाऊन आला. भिंतीला जुने सामान रचून ठेवले होते. त्यावर जुन्या चादरी, सतरंजा टाकल्या होत्या. जुजबी नजरेतही एक गोष्ट उघड होत होती, ही सर्व जागा वापरात नव्हती. मग मघाशी हालचालीचा आवाज आला तो कोणाचा? देशपांडेंच्या वाड्यासंबंधी कासिमच्या कानावर अनेक गोष्टी आल्या होत्या. त्या आता एकदम डोळ्यांसमोर उभ्या राहिल्या. हातातल्या कामावरचं उरलं सुरलं लक्ष उडालं आणि तो बाहेर पडायला उत्सुक झाला. परत पहिल्या खोलीत आला. टॉर्चचा प्रकाश दाराकडे क्षणभर टाकला. दारापाशीच ती बसली होती. काही क्षण कासिम तिच्याकडे वेड्यासारखा पाहतच राहिला. प्रत्येक क्षणाला ते चित्र मेंदूवर जळत्या रेषा कोरीत होते. भिंतीला पाठ लावून ती बसली होती. गुडघे उभे आणि वर असे पोटाशी घेतले होते. गुडघ्यावर हनुवटी टेकवली होती. नजर समोर रोखलेली होती. आश्चर्याचा बांध फुटला आणि वेड्या बिदऱ्या कुशंका मनात धडाधड आल्या. या ताई नाहीत नि माईही नाहीत, कारण त्यांना तो चांगला ओळखत होता. मग ही कोण? मनातल्या मनात कोणत्या तरी अंधाऱ्या कपारीतून ते भयानक उत्तर आलं, ही सुशीलाच असली पाहिजे. आजवर ऐकलेल्या अफवा साकळत होत्या आणि त्यांना एक अभद्र आकार येत होता. त्याने ऐकलेलं सगळं खरं होतं. हा वाडा झपाटलेला होता आणि झपाटणारी आकृती समोर होती. भूत, सुशीलाचे भूत. कासिम भीतीने वेडापिसा झाला यात मला नवल वाटत नाही, कारण शेवटी त्याचं मन असंस्कृत, अनपढ, अंधश्रद्धांवर विश्वास ठेवणारच होतं. समोरचं दृश्य त्याचा तोल घालवायला पुरेसं होतं. आपण कुठे आहोत, कशासाठी आलो आहोत हे सारं विसरून तो किंचाळला, भूत, या अल्ला भूत! सुटकेची वाट एकच होती, पण त्या दाराकडे त्याचं पाऊलही पडत नव्हतं. ती अजून हलली नव्हती, तशीच समोर उभी होती. पण केव्हा हलेल याचा नेम नव्हता. कासिम जागच्या जागी थरथरत उभा होता. कोण आहे वर? खालून ताईचा आवाज आला. मला सांगताना ही गोष्ट कासिमच्या लक्षात आली. ताईच्या आवाजासरशी दाराजवळची ती आकृती हलली. मान किंचित एका दिशेला वळली. जणू काही कान त्या आवाजाचा वेध घेत होते. प्रकाशाचे वेडे वाकडे कोन खोलीत पडायला लागले. हातात कंदील घेऊन ताई जिना चढून वर येत होत्या. दाराजवळची ती आकृती आता सावकाश उभी राहिली होती आणि किंचित वळली होती. हात जरा पुढे आले होते. असं वाटत होतं की दारातून येणाऱ्या व्यक्तीवर झेप घालण्यासाठी. पुढे कासिमने विचारच केला नाही.
भूत! एक किंकाळी फोडून तो सपाट्याने दारातून बाहेर पडला. गांगरलेल्या ताई जिन्यातच उभ्या होत्या. त्यांना जोराने ढकलून बाजूला करीत कासिम धाड धाड खाली गेला. पडवीतून हॉलमध्ये, तिथून मग मोठ्या दारावाटे रस्त्यावर आणि सरळ कॉन्स्टेबलच्या मिठीत सापडला. तोंडून एक दोन शब्द निघताच त्याला आपण कोणाशी बोलत आहोत याचं भान आलं आणि त्याने तोंड घट्ट मिटून घेतले. ते पुन्हा उघडलं नाही. म्हणजे मला ही सर्व हकीकत सांगण्याच्या वेळेपर्यंत सर्व हकीकतच विचार करायला लावणारी होती. कासिम अवाक्षरही खोटं बोलला नव्हता. जे त्याला दिसलं ते त्याने सांगितलं होतं. ताईंनीही पोलिसांशी बोलताना चोराची मिस्किलपणे चौकशी केली होती. माझ्या अंगावर भयाचा एक सरसरता काटा आला. भीती वाटली ती त्या वरच्या खोलीत कासिमला दिसलेल्या आकृतीची नव्हती. अंगाचा थरकाप झाला तो ताईंच्या विचाराने. त्यांना सर्व काही कल्पना होती आणि तरीही त्या बेदरकार वागत होत्या. हा प्रकार घरात चालला होता तरी किती दिवस? याचं मूळ भूतकाळातल्या कोणत्या भीषण घटनेला भिडलं होतं? आणि माई, या सर्व प्रसंगांची त्यांना कल्पना होती की त्यांचा यात काही वाटा होता का नुसत्याच निरीक्षक होत्या? मनात प्रश्नांनी काहूर माजवलं होतं आणि समाधानकारक उत्तर मिळाल्याखेरीज माझ्या मनाला शांतता मिळणार नव्हती. त्या संध्याकाळी मी जागेवर गेलो तेव्हा मनस्थिती जरा अस्वस्थच होती. हिवाळी संध्याकाळ लवकर अंधारून आली होती. हवा धुसर झाली होती. वास्तू आपल्या शांततेच्या आवरणात गुरफटून बसली होती. माईंच्या खोल्या बंद होत्या. त्या दारावरून फिरणारी माझी नजर तशीच पुढे सरकली. वरच्या मजल्याकडे जाणाऱ्या जिन्याच्या बंद दारावर पडताच अडखळली आणि घाईने माघारी फिरली. बुटांचा मोठा आवाज करीत मी माईंच्या दारापाशी पोहोचलो. दार ठोठावले आणि ढकलले. कोण? रामभाऊ का? माईंचा आवाज स्वयंपाकघरातून आला. हो, काय म्हणता? ठीक आहे ना? ठीक, जरा शेगडीपाशी बसलीय थंडीची. बसा बसा, मी जातो. सहजच चौकशी केली. त्यांचं दार ओढून घेऊन मी माझ्या खोलीत आलो. देशपांडेंच्या वाड्यात राहायला आल्यापासूनच प्रथमच त्या रात्री माझी झोप अस्वस्थ होती. खरं म्हणजे लवकर झोप येईनाच. वरच्या मजल्याची जाणीव क्षणभरही मनातून पुसली जात नव्हती. ते वजन छातीवर दबाव आणीत होतं. ती आता केवळ मोकळी जागा राहिली नव्हती. त्या दारापलीकडे अतर्क्य, अकल्पनीय पण भयानक असं काहीतरी होईल आणि ते सदा सर्व काळ त्या दाराने अडवलं जाईलच अशी खात्री कशावरून द्यायची? माई एकट्या राहत होत्या, पण त्यांनाही वरच्या मजल्याचा उल्लेख नको होता, बहिणींचा उल्लेख नको होता. वर जे काय असेल ते अजून तिथेच आहे याची माईंना कल्पना होती. हे सर्व भयानकतेचं गुपित त्यांच्या थकलेल्या वृद्ध मेंदूत साठवलेलं होतं आणि मला ते जाणून घ्यायला हवं होतं. मिणमिणता प्रकाश काळ्या तख्तपोशीवर पडत होता. त्या सरळ काळ्या रेषांकडे पाहत मी पडून राहिलो होतो. पण नवलाची गोष्ट ही की जागा सोडून जायचा विचारही मनात आला नव्हता. लहान मूल अग्नीला भीत असतं, पण त्याच्याजवळून हलत नाही. माझीही अवस्था तशीच होती. त्या भीषण रहस्याचं कुतूहल जब्बर होतं. त्याकडे पाठ वळवून तेथून निघून जाणं मला सर्वथा अशक्य झालं होतं.
धन्यवाद.